कोलो है। जाहीर सभेम कहाना आखे त्या का करंजीन रायंगण गटामा माही ये कामे कोले है, ओ रस्ता हिने ता होतो कोई देलो है, कहाँ भी तहा। आणि ज्या व्यक्ती आपे गावापर्यंत ठक्कर बापा सारखी योजने रस्ता पोहोचाडी, त्यावर आरोप कोता का कमिशन एजंट। ही सुद्धा आपाल हमजीला पडी। जेणेकरून आपे समाज कोई गोठे आगाडी जाय, ई विजन तर त्या आजपर्यंत आपण लाखियो नाही। फक्त योजना एक ये तो लाडकी बहिणीचा भाऊ, लाडकी बहीण योजना कह के राबवली गोली, ई बी आपाल मालूम है, त्या फॉर्म कह के बोला गोयला है, ती मालूम है, ते योजने पैसा मा बोये खाता कह के पोडला है, ई आपाल मालूम है। आणि बीजा आखे आमाव सत्ता आती, कोरोना आतो, त्याच्यानंतर आमाव सत्ताने आमदार निधी माने कमीत कमी कामे कोता, आमदार निधी बी कागावे संपाडी देनो। आणि आता उंबऱ्या उंबरी लागे, तर मा काय काम है ने शरद दादा काय काम है, ई देखाडी दाव। आमा तर कोदऱ्या वाट जोता, पण या हिम्मत जोजे तुम्हा। खाली मन चावने बोली लेता होलाज। गया 10-12 द्याहीना माय निरोप देवाडे बेनिहाल, परंतु नाही, येनो ते हिम्मत नाही हुमऱ्या हुंबूर बोलना, जनते हुंबूर। आपे जर येणाऱ्या देहामय आपे समाजा जर खरोखर उन्नती कोई लेना होरी, आपे समाजा हाटे जर खरोखर विकास कामे कोई लेना होरी, आपे समाजा, आपे गावा खरोखर विकास कामे कोई लेना होरी, ते येणारे 20 तारखेती आपाल 9 नंबराव जी गलासा बटन है, तीच दडपीन मतदान करा पडी। का का मावची पट्टा नेता आणि वसावे पट्टा जे नेता आहे, त्या आहेत पुरी आपे गाव विकासा कामा वाट लावीन ठेवली है। अजून बी आपण होज विचार करू हो का या आपे पाहिने है या काम लागी। अरे त्या उठता 10-11 वाजता, त्या काय काम लागी? शरद दादा हे नंदुरबार नटावदने उजाळा उसबेने ता नवापूर तालुकाम त्या पाग पडी जाय। आणि या आता होणे हे काय विकास कामे करी। आज आपे समाजा अनेक गंभीर प्रश्न आहे। शिक्षणामध्ये उसबी आज मागील काही वर्षापासून जिल्हा परिषद शाळा बांधली आहे। आज पडी जाय, आकाळ पडी जाय, वडी ते क्षमता आहे, ते शाळा पुनर्रचना कोरे को आहात तुम्हा। अंगणवाडी आहे, आपे जात मावची पट्टा माने एक महिला बाल विकास सभापती बनी गया 2.5 वर्षासाठी। अंगणवाडी है, ऐसे काय लक्ष देणं? जेमतेम 1 लाख काही मंजूर कोया, 3 लाख, ते म्हणे मी ते 20-20 हजार, 60-60 हजार रुपये टक्केवारी लदी येते आहे। आणि बीजा लागता कमिशन एजंट। यो जो ओढे गोठे या आपाल बंद करा पडी।
आरोग्य क्षेत्राम काईक समस्या हेत्यो. जे प्राथमिक आरोग्य केंद्र है, उपकेंद्र है, ग्रामीण उपकेंद्र है, त्या परिस्थिती काय होय गोयली ही. यहा ऐसा ते त्या कधी लक्ष देणं नाही. हे लक्ष देणं गरज का आती? का का तुम्हाला माही एक लोकप्रतिनिधी म्हणून केसते बी सभागृहाम दुवाडला है आणि त्यो समस्या ताने तुम्हाला सोडवा जोजे ने. आणि आता सरपंच काम नाही कोय. कोहो काम केसने उसपे होलो ते बी तुम्हा अभ्यास कोई जा. दुसरी गोष्ट ए, जे आपण नोकर वर्ग है, आपणे समाजात वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी करत आहात, त्या सुद्धा खूप गंभीर प्रश्न आहे. त्या प्रश्न असं कधी त्या लक्ष नाही देणार. त्या प्रश्न असं सुद्धा लक्ष देणं गरज आती ना, लोकप्रतिनिधी है त्या, परंतु नाही. या जेवढा गंभीर प्रश्न आहे, या प्रश्न सोडवासाठी आपहाल माननीय श्री शरद दादा गावित याला आपहाल विधानसभेम दवाडणू है. आणि यो आपे जे समस्या आहे, ये समस्या ता मांडीन तेव आपण शरद दादा एवढे सोडवी लेना है. का का ती क्षमता फक्त शरद दादा में है. यहाँ जर ती क्षमता होती, ते एवढा ही आपणे समाजात वडी परिस्थिती नाही होता. पाया सुद्धा खूप गंभीर प्रश्न आहे. जल जीवन मिशन कामे आज ठप्प हेते. एक केवळ जे आपे मावची पट्टा जिल्हा परिषद सदस्य है ना, बेन तीन, यामुळे ते ठप्प जायले है. आणि ते बी कोहडासाठी? फक्त नोटासाठी. आज ते कामे पूर्ण होई जाते. परंतु याला आपे समाजा पडलेलं आहे, त्या फक्त त्या गोजवा कह के बोराई या पडली है. एवढे गोठे सुद्धा आपहाल विचार करा पडी. म्हणून तुम्हाला या मंचावर आखा मागू, येणारे 20 तारखे दिही 9 नंबरावर शरद कृष्णा गावित ई नाव रोय, त्या बाजूमा एक दाढीवालो फोटो रोय, त्या बाजूमा गलासा चिन्ह रोय आणि त्या चिन्हावर हुंबऱ्या बटन दडपीन आपण खूप मोठा के शरद दादाला निवडी दाहो. 23 तारखे ते आपण शरद दादाला विधानसभेम दवाडहो आणि एक उमेदवार आहे माननीय भरत दादा गावित, त्याला मजूर होता है ते आपण बारामती दवाडहो आणि येणाऱ्या वर्षी कदाचित कारखानो सुरू बी आणि आपले विद्यमान आमदार हे त्याला आम्ही आपण आराम दाहू, जेणेकरून त्या कारखानाम काही चुकी कोयले ते चाच पाणी कोईत. ओला बोलीन आईमा या ठिकाणी आज जी संभाषण आहे ते बंद करू. बधाल जय आदिवासी.